हाय फ्रेंड्स, आज आमच्या घरातली सत्यनारायणची पूजा होती. भावाचं लग्न झालं होतं. लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही पूजा केली, तर त्याचाच सगळा कार्यक्रम चालू होता. हा Vlog ना तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण सत्यनारायणची पूजा म्हणजेच हा Vlog त्याचाच आहे, तर तुम्हाला नक्की बघायचा आहे आणि comment करून सांगायचं आहे.
देवी पवित्रं पुरुषासं आधारशक्त्यै नमो नमः. कलशस्य मुखे रुद्रो कंठे विष्णु समाश्रितः मूर्छितो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मकः कुक्षुदु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा दूतवेदो यजुर्वेदो सामवेदो धवर्णहंगे चतुर्संपुषमाश्रितात्र गायत्री शांतिपुष्करदाय नमः पूजा वृक्षुदुर्गः
वृद्धि इष्टकामना सिद्ध्यर्थ सिद्ध्यर्थ विवाह संस्कार वृद्ध्यर्थे आभारित गणेशादि गौरादि स्वस्ति स्वस्ति पुण्याह वाचन देवता वृद्ध्यर्थे सग्रामक मंडळ अंतर्गत आभारित इदं विष्णुनारायण श्री सत्यनारायण व्रतकथा अध्याय.
हे बघा, इथे लगेच आम्ही तयारी पण करायची बाकी होती, पण काय काय जेवण बघा आत्यांच्या मुली आल्या होत्या. आणि इथे बघा पोळी म्हणजे बरेच आयटम आम्ही बनवले होते. फुलके केलेले, पोळ्या पण केलेल्या, चवळीची भाजी, गोडी डाळ, भात, पापड हे करत होतो. सगळे तयारी करत होतो आम्ही. हे बघा, इथे प्रसाद बनवायची माझी आत्या तयारी करत होती आणि फुल मजा मस्करी चालू होती.
दुसऱ्या फळावरती पाणी वाहायचं. आभार देवता फलहारणे नैवेद्यां प्रथमात्मने नमः, द्वितीयात्मने नमः, तृतीयात्मने नमः, चतुर्थात्मने नमः, पंचमात्मने नमो नमः. नैवेद्यां फलहारणे नैवेद्यां प्रद्वारान्ते दासमानादि सर्वतांचे गुणगुणारे पठन करू यांचे पिता कथा श्रवणाची सर्वलाभी श्री सत्यनारायण शंका आहे. या ठिकाणी रेवाखंडेला श्री सत्यनारायण पंचमाध्याय हरे नमः, हरे नमः, हरे नमो नमः. पुंडलीक वरद विठ्ठल श्री श्री पंढरीनाथ महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री सत्यनारायण देवा पूर्ण करते.
पुराण श्रवण परिमळद्रव्यसहित पुष्पमाळा कर्पूर घृतयुक्त शर्करा मिश्रित भोजन पूर्ण प्रसादभक्षण करिता प्रसादभक्षण करता प्रसन्न हो नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती वाळू, पंचारती वाळू, श्रीपती भक्ती बाबा सदानंदे पूजिता भावार्थे पूजिता सर्वायुष्य जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती वाळू, पंचारती वाळू, श्रीपती भक्ती बाबा. साधू वैश्य संततीसाठी तुला प्रार्थी होऊन व्रत आचरिले. बापा स्मृती होवणी अकारिता, स्मृती होवणी अकारिता तया तुला करिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती वाळू, पंचारती वाळू, देव श्रीमंगलमूर्ती दर्शनादेवाना कामना. जय देव जय देव. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आराधी ओवाळू, आरती ओवाळू, जय देव जय देव. कर्पूरगौरा विशाळा आराधी पावावी जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू, आरती ओवाळू, जय देव जय देव जय दैत्य सागर मंथन.
जय देव जय देव जय श्री मंगला स्वामी शंकरा आरती जय देव जय देव आराधना श्री जय देव जय देव
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरनाथ महाराज की जय. श्री गोपाल विश्व महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, कुलंबी माते की जय, अन्नपूर्णा माते की जय. सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणे देह माझा पडावा, तुझे नको नंदा रघुनायका कैलासनाथ शिवचंद्रमोळे महेंद्रमाता मुकुटीरावे भारत सिंधू मुक्तारे तुझे
सगळ्यांना द्या.
लंकापुरी पुण्यभूमी पवित्रा तया महापुण्यराशी नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयितं देवास्तानि धर्माणि कर्माण्यासन तेहनाकं महिमानास्यं तत्र पूर्वे साध्याः सन्त देवाः. ॐ राजाः सन्त देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् काम
पूजा झाली, मग भटजीने ना नैवेद्य दाखवायला सांगितलं. ते आमच्याकडे ना केळीची पानं थोडी एक्स्ट्रा झाली होती. मग मी बोलली चला केळीच्याच पानात तर नैवेद्य दाखवा. मग तेच भटजींनी पण आणलेली केळीची पानं आणि मी पण आणलेली. मग आमची होती ती देवाला लावली आणि त्यांनी आणलेली याच्यात नैवेद्य दाखवला. तर इथे नैवेद्य दाखवला तोपर्यंत बघा आतमध्ये इथे सगळ्यांची लगबग चालू होती. आमच्या घरात काही कार्यक्रम असेल ना तर आम्हीच घरी जेवण बनवतो आणि हे करतो. तोपर्यंत हे बघा नवरीकडचे पाहुणे पण आले होते, माझी आत्या पण आले होते. बघा नवरी बाहेर उभी राहिली बोलत. आणि सगळ्यांना ना जेवायला आम्ही बाहेर अरेंजमेंट करणार होतो, कारण घरात एवढ्या जणांना वाढायला पॉसिबल होणार नाही म्हणून. मग नंतर आम्ही तिथे स्टेज वगैरे लावले. तर बघा जेम्स कसा बसला आहे आणि म्हणजे सगळे घरात माणसं होती आणि एक एक जण पूजेला येत होते, सगळे पाया पडायला येत होते. आम्ही कोणाला जास्त बोलवलं नव्हतं, पण घरातलेच होते सगळे.
संगीताताई, हा, ज्यांनी बांधली त्यांनीच सोडायची ना?
बरं, मंगळसूत्र सरळ वगैरे करायचं का विचारून घ्या.
काय
मंगळसूत्र पदर वगैरे काय चढवायचं का?
नाही, ते पाच करतात ना.
पूजेचा करतात का तुमच्याकडे? हा, तुमच्याकडे जर काय पद्धत असेल सांगा मला, तसं काय नाही. 5 दिवसांनी करतात ना? चला बसून घ्या, खाली बसून घ्या.
कोकर शिकवलं तर किती मोठी.
दुसरा कोणी जसं शिकवेल तसं.
मग तुझं बरोबर, म्हणजे एक शब्द हे करायचा नाही, एक शब्द घालायचा नाही.
आज्ञाधारक स्टुडंट आहे. माईक ना पाणी आता झालं. आरती रनिंग मध्ये घेऊ. मी एकच नाव घेणार हा. पण असं बघा कोणीतरी. हा, ती घेईल नंतर.
नाव घ्या आधी.
भाऊ माझा प्रेमळ, मामा मामी हौशी आणि सत्यनारायण, मी प्रशांत कोंडूसरांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
हा, हे काय?
पाच गाठी नाही मारल्या.
हो, उभा राहून.
हा.
बस, बस.
प्रशांत.
परत तिसरं नाव घे. हा, थांब थांब तिथे.
हा, येत नाही.
तिसरं नाव घे.
तुम्ही घ्या बघूया एक, मग मला येईल.
आम्ही लई घेत नाही. दुसरं नाव घे. अरे ते मग बघूया नंतर. अरे घे रे, टाइम लावू नको. या
हा, सांगितलं मी. आता किती पाहिजे तेवढं घेऊन दे. आता त्यांना शिकवायला पाहिजे ना, आम्ही तर आता म्हातारे झालो.
भाजी भाजी घेऊन टाका.
एकदाच भाजी खाली.
नाही नाही, घेऊ दे नाही. कोणी पण एकाने
घे, घे, घ्या नाव, नाव घ्यायचं.
हिला नाव घ्यायला सांग.
त्यांनी नाही दिलं, तू डबल घे.
ऐकलं आम्ही बसलो ऐकायला.
कोण नाही सोडणार.
मी घेतलं.
पातळ ऐकून घ्या ना. सायलेंट.
ऐका.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली तुळशी, अतुलरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
वा वा वा.
अतुल घे, अतुल. आज एका दिवस बोलणार, नंतर कोण बोलणार नाही.
बबिता बाजू झालं
ते सांगते काय?
अतुल, मी शिकवत आहे.
बंद केलं, बंद
मग ते भटजीला ते सांगते काय? हो हो.
होय, एकच खोटं.
तेव्हा तिकडे येतात बघा, सांगायला द्या तुम्ही.
ते तुमच्याकडे असं होतं की
ती पार्टी चेंज आहे, ती पार्टी चेंज आहे, कोणती पार्टी?
आता जर यांनी नाव नाही घेतलं तर मोठ्या भाऊजींनी आणि भाऊ
हो.
आमचे रूल आम्ही बनवतो.
हे बाईला इकडे बघा.
अजून यांना भेटलंच नाही नावच. मोबाईल मधून.
गावाकडे माणसाने ऐकायला
घेणार कुठला तरी
दोघांनी घेतलेले नावं
मी बोलते पहिला अतुल घेताय पाहिजे.
होय.
उत्तरभुजा.
असं बोला हो.
दोन्ही मूर्त्या काढायच्या, अन्नपूर्णा आणि वरचं बालकृष्ण मूर्ती बाहेर काढायचं, घराच्या दीड अक्षर सोडून द्यायचं.
अतुल घे रे. आणि मोठ्याने घे, मला ऐकायला आलं पाहिजे.
ते नवरीकडचे आलेले आहेत. आमच्याकडे पद्धत असते ना, माहेरची हे घेऊन येतात, ओटी घेऊन येतात. तर ते त्या लोक घेऊन आले तर ते भरत होते आणि मिठाई घेऊन आले होते. त्या वहिनींची आमच्या मम्मी आहे, तर त्यांनी नवरीची ओटी भरली, माहेरची साडी घेऊन येतात.
समीर, त्याला एका डिश मध्ये दे ना.
त्याला ए समीर, ह्याला,
तू दे जा ना बाबा आतमध्ये जाऊन, मला माहिती आहे का कुठे ठेवलाय, दे ना तुला.
टोपात आहे, दे ना.
समीर ह्याला बाजूला कर ना. ते लोक पण येताना पण ना, ते लोक पण येताना मग हे होतं ना.
तो नाही ऐकत, नाही ऐकत तो.
हा, याचं बाहेर तरी एक साईडला घे त्याला, एक साईडला घे त्याला बाहेर तरी.
नाही उठत आहे. हे राहू दे, सोडा त्याला, बसू दे, तो शांत बसलाय. तो नाव कस घुरघुरत बसणार. हा, पण भीती वाटते ना. जा आज जा, आज जा. ए आलाय, घे ना. ए सुपाताई, साईड हो. पाठव वहिनी, त्याला घ्या. टिश्यू पेपर आणजा आत्याकडून जरा चला. किती का दिलं ते?
तोपर्यंत घरातले पाहुणे आले, तोपर्यंत बाजूचे सिद्धी चकुली ते लोक पण आले होते पाया पडायला. आम्ही चाळीत कोणाला सांगितलं नव्हतं, फक्त त्यांनाच सांगितलेलं. आणि मग ती लोकं पण आले होते जेवायला, पाया पडले आणि मग त्याच्यानंतर जेवले पण. हे बघा, इथे ना बाहेर आम्ही सगळे अरेंजमेंट केली होती आणि सगळ्या पाहुण्यांना इथेच जेवायला वाढलं होतं आणि आम्ही पण इथेच जेवलो. तर कसा Vlog वाटला हे नक्की comment करून सांगा.